जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन अनेक दिवस उलटले गेले. आज राज्याचे मुख्यमंत्री यांनी धनंजय मुंडेंना राजीनामा देण्यास भाग पाडले. इतका प्रचंड आक्रोश कालच्या घटनेनंतर झाला. या प्रकरणामध्ये जे आरोपपत्र दाखल केलं गेलं त्या आरोपपत्रामध्ये ज्या व्हिडिओ क्लिप आहेत, जे फोटो आहेत, त्याच्यावरून मन सुन्न होतं. सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राने आझाद मैदानावर यापूर्वी आंदोलन केलं होतं आणि धनंजय मुंडेंना जर नैतिकता असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली होती. परंतु शेवटपर्यंत राजकारणात जे म्हणजे पोचलेले राजकारणी म्हणतात त्या प्रकारची पद्धत या प्रकरणात झाली. कुठलीही नैतिकता पाळली गेली नाही. आणि विशेषतः मला तर धनंजय मुंडे सोडून धनंजय मुंडेंची ज्यांनी ज्यांनी पाठराखण केली त्यांच्याविषयीही किंवा त्या पक्षाविषयीही राज्यात प्रचंड असंतोष आहे. उशिरा का होईना सरकारला या प्रकरणात जाग आली आणि धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा दिला. आता ह्या प्रकरणात निश्चित न्याय मिळेल आणि पोलिसांची जी भूमिका होती ती भूमिका अत्यंत चांगली आहे. ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी या प्रकरणी आवाज उठवला, म्हणजे आधी सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, प्रकाशदादा सोळंके असतील किंवा महाराष्ट्रातले जे आव्हाड साहेब आहेत आमदार, या सगळ्यांचं सरपंच परिषदेच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देईल की यांनी हा आवाज उठवल्यामुळं आणि जनतेतून प्रचंड आक्रोश या प्रकरणात झाल्यामुळं नाविलाजास्तव त्यांनी राजीनामा दिला नाही तर त्यांचा राजीनामा घेतला गेला आहे. तर आता या आरोपीविरुद्ध कठोरात कठोर कारवाई होईल आणि या प्रकरणातील जो एक आरोपी राहिलेला आहे त्याला सुद्धा लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, ही सरपंच परिषदेची मागणी आहे आणि राज्यातील तमाम सरपंचांची मागणी आहे. ही मी आपल्या माध्यमातून व्यक्त करतो.